Hello everyone, welcome to Double Academy. Maharashtra जीवन प्राधिकरण यांच्या यांच्यामार्फत नवीन ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती रिलीज केलेली आहे आणि याच्यामध्ये ग्रुप ए, बी आणि सी या सर्व या संवर्गातील जी काही विविध पदं आहेत त्याच्यासाठी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म फिलिंग पण सुरू होणार आहे. तर मग ती नक्की कोणती पदं आहेत, एकूण पदं जी आहेत ती दोनशे शहाण्णव आहेत. नक्की कोणत्या पदांसाठी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पाहणार आहोत. ते पाहण्याआधी पहा, अकॅडमीमध्ये A N M, G N M, lab technician, lab assistant, pharmacist तसेच टेट, नेट, सेट, अंगणवाडी या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि या सर्व बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. आणि कोणतीही बॅच जरी तुम्ही जॉईन केली तरी पण त्याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या त्या बॅचच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तर आता आपण जाणून घेणार आहोत की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जे आहे त्यांच्या अंतर्गत ज्या काही ग्रुप ए पासून ग्रुप सी पर्यंत ज्या काही पोस्ट आहेत आणि त्याची ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज झालेली आहे त्यामध्ये नक्की कोणती पदं आहेत या याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन पाहूयात. तर बघा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण दोन हजार पंचवीस याची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यामध्ये वरिष्ठ लेखाधिकारी गट क सॉरी गट अ यांची दोन पदं रिक्त आहेत. त्यानंतर लेखाधिकारी गट ब याची तीन पदं आहेत. सहाय्यक लेखाधिकारी गट ब यांची सहा पदं आहेत. त्यानंतर उपलेखापाल गट ब सहा पदं आहेत. उपलेखापाल गट क यांची तीन पदं आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर त्यांची गट ब ची एकशे चव्वेचाळीस पदं आहेत. त्यानंतर आहे कनिष्ठ अभियंता अभियंता यांत्रिकी गट ब याची सोळा पदं रिक्त आहेत. उच्च श्रेणी लघुलेखक गट क यामार्फत तीन पदं जी आहेत ती रिक्त आहेत. निम्न श्रेणी लघुलेखक या पदासाठी सहा पदं जी आहेत ग्रुप सी मध्ये ती रिक्त आहेत. कनिष्ठ लिपिक आणि लिपिक टंकलेखक याची शेहेचाळीस पदं आहेत. बघा, कनिष्ठ लिपिक आणि लिपिक टंकलेखक याची देखील पदं आहेत आणि शेहेचाळीस पदं आहेत. सहाय्यक भांडारपाल गट क तेरा पदं आहेत आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांची अठ्ठेचाळीस पदं आहेत. तर बघा, एकूण दोनशे शहाण्णव पदं आहेत आणि त्याच्यासाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी रिलीज केलेली आहे. जो अर्ज करण्याचा म्हणजे फॉर्म फिलिंगची प्रोसेस जी आहे वीस नोव्हेंबरला सुरू होणार आहे आणि एकोणीस डिसेंबर पर्यंत फॉर्म जे आहे तुम्ही फिलअप करू शकताय. आणि फॉर्म फिलअप करण्यासाठी जी लिंक आहे ती वेबसाईटवरती वीस तारखेनंतरच उपलब्ध होणार आहे. आणि ही जी एक्झाम आहे ती टीसीएस कंडक्ट करेल की आयबीपीएस कंडक्ट करेल हे वीस नोव्हेंबर नंतर तुम्हाला समजणार आहे, अशी इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. ठीक आहे, पहा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याच्या अंतर्गत दोनशे शहाण्णव पदांमध्ये कोणती कोणती पदं रिक्त आहेत याबद्दल आणि किती वेकन्सीज जे आलेले आहेत याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पाहिलेली आहे. आता याच्यासाठी पात्रता काय असली पाहिजे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असायला पाहिजे, तसेच कोण फॉर्म फिलअप करू शकता याबद्दलची आणि तुमचा अभ्यासक्रम काय असणार आहे याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जे आहे त्याच्यामध्ये किती पदांसाठी वेकन्सी आलेल्या आहेत आणि कोणती कोणती पदं आहेत याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन. आणि पहा, अकॅडमीमध्ये A N M, G N M, lab technician, lab assistant आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. Thank you.